नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे
अमरावती. आवक आहे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे बासष्ट रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे सावनेर. सावनेर बाजार समितीमध्ये आवक आहे तीनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती भद्रावती, आवक सातशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे वीस, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा, आवक आहे आवक आहे तीनशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर बाजार समिती पारशिवनी. पारशिवनीमध्ये आवक आहे तीन चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला. अकोला बाजार समितीमध्ये आवक आहे एक हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती उमरेड, आवक आहे आठशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक तीन हजार आठशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा, आवक तीन हजार पाचशे दोन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एकतीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे वरोरा खांबाडा, आवक एक हजार नऊशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे नेर परसोपंत, आवक आहे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती हिंगणा, आवक आहे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सिंदी सेलू, आवक एक हजार पाचशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती बारामती, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती परभणी, आवक दोन हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार वीस, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले कापूस या पिकाचे चालू ताजे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.